आपण पाहतोय मोठ्या उत्साहात आणि आनंदात 22 जानेवारीला रामलल्ला अयोध्येमध्ये विराजमान होणार आहे. मात्र 1992 मध्ये जेव्हा बाबरी मशिदीचा ढाचा पाडला जात होता त्यामध्ये असलेली रामलल्लाची मूर्ती नेमकी कुठे होती हा प्रश्न अनेकांना पडतो. तर ही मूर्ती सांभाळण्याची जबाबदारी पुण्याच्या माधवराव जोशी यांनी पार पाडली होती. नेमकं काय झालं, रामलल्लाची मूर्ती माधवराव जोशी यांनी कशी जपली, पाहूयात आमच्या या स्पेशल रिपोर्टमधून.
बाबरी पाडली तेव्हा रामललांची मूर्ती कुठे होती? रामललांची मूर्ती सांभाळणारे मराठी व्यक्ती कोण? पुण्यातील माधवराव जोशींचं योगदान काय? अयोध्येतील राम मंदिराचं लोकार्पण अवघ्या काही तासांवर येऊन ठेपलंय. देशभरात प्रभू श्रीरामांच्या नावाचा गजर सुरू झालाय. पण 1992ला बाबरीचा ढाचा पाडण्यात आला त्यावेळी रामलल्लांची मूर्ती सांभाळण्याची जबाबदारी एका मराठी माणसावर सोपवण्यात आली होती. त्या तणावपूर्ण आणि संवेदनशील काळात उराशी कवटाळून रामलल्लांची मूर्ती सुरक्षित ठेवणाऱ्या त्या मराठमोळ्या व्यक्तीचं नाव आहे माधवराव जोशी. रामजन्मभूमीच्या आंदोलनाची सुरुवात झाली त्याच्या प्रारंभापासूनच माधवराव जोशी त्याच्याशी निगडीत होते. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे पदाधिकारी असलेल्या माधवरावांवर त्यावेळी श्री रामजन्मभूमी न्यास मंच महाराष्ट्र प्रदेश समितीच्या अध्यक्षपदाची जबाबदारी सोपवण्यात आली होती. बाबरी मशिदीविरोधात झालेल्या प्रत्येक कारसेवेमध्ये माधवराव जोशी महाराष्ट्रातील कार्यकर्त्यांचं नेतृत्व करीत होते. माधवराव जोशी सध्या हयात नाहीत, पण त्यांच्या कन्या धरित्री जोशी यांनी वडिलांच्या आठवणींना उजाळा दिला. रामलल्लांची मूर्ती सुरक्षित कशी सांभाळली हे सांगताना आजही जोशींच्या कन्या भावूक होतात.
अशोकजींनी विश्वासाने ती रामलल्ला बाबांच्याकडे सुपूर्द केले होते आणि बाबांनी जीवाची शर्त करून रामलल्लांची सुरक्षा त्या अत्यंत संवेदनशील तासामध्ये केली, याचा निश्चित अभिमान आहे. घरामध्ये अतिशय आनंद झाला होता. सगळे नातेवाईक, कार्यकर्ते सगळे त्यांच्या स्वागताला जमले होते. जंगी स्वागत केलं, आईनी ओवाळलं होतं त्यावेळेला बाबांना.
बाबरी पाडल्यानंतर कारसेवक तारेचं कुंपण तोडून आत शिरले होते. काहींनी घुमटावर चढण्याचा प्रयत्न केला. माधवराव जोशी यांचे सहकारी असलेले शरद गंजीवाले यांनी त्यावेळची परिस्थिती सांगितली.
कारसेवकांनी चढाई केल्यानंतर आम्हाला सुद्धा राहवलं नाही. आम्ही सुद्धा त्या कारसेवकांच्या मागोमाग काही जण वानरोड्या घेत गेले, काही जण जो हात मिळतोय त्या हाताला हात धरून वर चढत होते, काही जण जो खांदा मिळतोय त्या खांद्याला हात धरून वर चढत होते. आणि आम्ही सुद्धा त्या ढाच्यावर पोचलो आणि भावना अशी होती की एखाद्या जसं कृष्णाने कालियाचं मर्दन केलं असावं तशीच ती आमच्या मनात भावना होती.
मूर्ती कापडामध्ये बांधून कुणालाही दिसणार नाही अशी ठेवून रात्रभर पहारा देत जोशी थांबले होते. त्यानंतर कारसेवकांनी ढाचा जमीनदोस्त केल्यानंतर तिथं तात्पुरतं मंदिर बांधलं. त्यानंतर मूर्तीचा शोध सुरू झाला. तेव्हा सिंगल यांनी मूर्ती जोशींकडे असल्याचं सांगितलं. वातावरण काहीसं निवळलं होतं. त्यानंतर ती मूर्ती घेऊन तात्पुरत्या मंदिरामधील चौथऱ्यावर आणून ठेवली. तिथं असलेल्या अनेक साधू महंतांनी त्यानंतर मंत्रोपचार करून ती स्थापन केली. मात्र आता 30 वर्षांनी मंदिर उभारलं जातंय, त्याचा आनंद सर्व कारसेवकांना आहे.
तळागाळातल्या एका साध्या चांभार, हमाल किंवा आणखी कष्टकरी त्यांच्या मनात सुद्धा आज हेच होतं वर्षानुवर्ष की माझा राम तिथं परत बसलाच पाहिजे त्याच्या स्थानावरती, ज्याचं तिथं जन्मस्थान होतं तिथं. आणि हीच भावना माझ्यासुद्धा मनात आहे, तुमच्यासुद्धा मनात आहे, प्रेक्षकांच्या सुद्धा मनात आहे.
राम मंदिर उद्घाटनावरून देशभरात आनंदाचं वातावरण आहे. पण त्यावेळी मराठी माणसानं रामलल्लांची मूर्ती प्राणांहून अधिक प्रिय म्हणून जपून ठेवली याचा आजही जोशी कुटुंबियांना अभिमान आहे. सचिन जाधवसह bureau report, Saam TV news, Pune.